नमस्कार मंडळी, मी Avdhut Matal आणि उनाड प्रवासीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आणि गावाला पावसाची सुरुवात झाली आहे. पावसानंतर जे गावातलं जे वातावरण असतं ते एकदम प्रसन्न असतं. सो आज तुम्हाला मी दाखवणार आहे. म्हणजे परवापर्यंत एवढं कडक ऊन असायचं, नऊ वाजले तर सकाळच्या नऊ वाजता, आत्ता एकदम जे वातावरण आहे एकदम थंडगार वातावरण आहे. तुम्ही ते बघू शकता. हे बघा, सर्वकडे ना असं प्रसन्न असं वातावरण आहे, पक्ष्यांचा किलबिलाट आहे. तर तुम्हाला आज मी माझ्या गावाची वाडीची सफर घडवतो, फेरफटका मारूया थोडा वाडीत. पावसानंतरचं गाव कसं आहे ते आपण पाहूया. हे बघा, तर सगळ्यांची धांदल उडाली आहे. छपरे वगैरे बांधायचे असतात, कुठे काय गळत असेल तर कागद वगैरे टाकायचे, अशी सगळ्यांची गडबड चालू असते. सो बघा, इथे बघाल तर इकडे फणस वगैरे लागलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, हे बघा असं सुंदर असं गाव. तर मला एक खास गोष्ट दाखवतो. ही बघा आमची आई धनगरी नाही, ताजं ताजं दही घेऊन येते गावावाडीत विकायला खाली. <laughs> आणि असं दही मार्केटमध्ये सुद्धा मिळत नाही, एकदम ताजं ताजं.
हा, तुला घेतोय.
काय सगळ्यांदा बघतोय, फोटो काढतो का?
नाही नंतर या खाली असेल ना?
अरे घर
हां
थोडा आहे बघ, खाली कशाला होता सोपल गाणे करा.
घरवाले आहे कुठं?
होय काय?
बघ कसा घटते घट आहे.
उद्या घरभरणी कधी यायची आहे ना?
होय,
त्या घरवाले आहे कुठं?
आले आले आपलीच आले. <laughs>
कधी आहे गणपतीला?
तर मंडळी, आज आता वरतून आलोय खाली आणि पावसाला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता कसं घडघडत आहे. आणि तुम्ही बघाल इथे आवाज येत असेल.
पाडा जो व्हिडिओ करायला आ पोटोबा दिसतोय. पोटोबा
आईचा घोर आहे. पाऊस आला रे जोरात.
धर धर.
पाऊस बघ, पाऊस घेतो. अरे अरे कॅमेऱ्यात हे झाले, पाणी झालं. आई नको, बारकी नाही आहे.
घे रे, एवढा काय भिजणार नाही, छत्री घे. हा का छत्री घे.
मंडळी आता पावसाळा सुरुवात झाली आहे, पाऊस पडतोय, तर बघू शकता. हे हे आमची वाडी आहे, वाडीतनं तर फिरतोय मी, तुम्हाला दाखवतो गावचं वातावरण पाऊस कसं असतं ते. तर मंडळी हा बघा लवेश, हा काम तर लव्या म्हणतो तू गप, मी नेतो तुला ना.
कुठे वर कुठे जायचंय
तर तुम्हाला आता मी दाखवतो, हे बघा सुंदर असा
वातावरण.
वातावरण आहे इथे. आता आपण खाली जाऊया, खालची घरं दाखवूया, नाही तर मग कंप्लीट येतात, कमेंट टाकतात की आमची घर दाखवत नाही. आणि हा बघा रुपेश, काय रुपेश काय कुठं आला हे, कुठे गेला होता?
त्याला खाऊ द्यायला म्हणून तो पळाला.
तर आता आपण खाली जाऊया, असं एक एक टप्पा टप्पा आपण बघत जाऊ. तर आता तुम्ही इथे बघू शकता, आता पावसाची सुरुवात झाली आहे. तर आता इथं आलोय आम्ही, दुकानात आलोय. तुम्हाला मी इथे ही फुलं बघा, जास्वंदीची फुलं. मी दुकानवाले आहे झोपले बघा कशी. <laughs> आता तुम्हाला मी खालची घर दाखवतो. तर हे बघा, हे आई बघा इथं पावसात मजा घेते पावसाची, पाय बी टाकून एकदम. हा हे बघा, कोंबड्यांना वाऱ्यावर सोडला नाही, बघून ठेवले. हा तर हे आई बघा कशी पावसाची मजा घेते. आई पाऊस पडायला लागला, काय म्हणतेस, काय वाटतं, कसं वाटतं वातावरण?
तर हा कशाला मला नेतोस आहे काय?
पण जाऊया बघूया आंबे आंबे पडलेले भेटतात आहे काय. तर तुम्हाला आता आमचं माझी वाडी फिरवतो मंडळी. पावसानंतरचं इकडचं वातावरण एकदम भारी असतं. हे बघा असंच फिरता बघता आंबे मग कुठं भेटतात आहे की पडलेलं. तर बघू शकता आता सर्व माणसं मुंबईला राहतात, त्यामुळं गा गावची घरं बंद असतात.
आणि घराला बिल लावलेलं आहे.
सो पुढे जाऊया अजून. बघा इकडे सुंदर असं हे वातावरण आहे इकडे.
तर मंडळी इथे फणस वगैरे लागलेले आहेत आणि आता आपण हे वाडीतलं शेवटचं घर म्हणू शकत नाही, पण खाली साईडला लास्टचं घर आणि इकडून इकडे खाली नदी आहे. सो आता आपण वरती जाऊया. वरतून जो नजारा निसर्ग दिसतो तो खूप सुंदर आहे, तिकडेच जाऊया. बघूया पोरं कोण भेटतात काय घरी. सो चला. हे आहे लांबोडक्याचा आंबा, आंब्याचे रायवळ आहे पण हा आंबा खूप टेस्टी असतो. मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी बोललो होतो. आंबा काही दिसत नाही, मागे लागला होता पण वानराने ठेवली नाही त्याला. सो चलो आता आपण वरती जाऊया. आणि ते बघा फणस वगैरे लागले. तर आता आपण वरती जाणार आहे. हे बघा इथून आलो आपण मागाशी, तिकडून असं खाली गेलो, आता इथून वरती आलो. आता आपल्याला वरती जायचं आहे. तर आता आपण वरती आलेलो आहे, अजून वरती जायचं आहे थोडंसं. ओ काकू, काकू जेवलीस काय? होय चालू आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही इथे बघू शकता, आता आपण आलो ह्या साईडला. तर आपण वरती जाऊ. वरती म्हणजे वरती देऊळ वगैरे रस्त्यावरती. ते बघूया कोण भेटते काय. इकडची सगळी मंडळी मुंबईलाच असतात. ह्या घरात पण इकडे पण इकडची सुद्धा गावी कमी मंडळी असते.
हा निघाला पाऊस पडला तेव्हा.
चला
पाऊस पडला तर निघाला.
होय कुर्ल्या ना,
कॅमेरा घे. होय काय गाडी भरली काय?
त्याचीच वाट बघतोय.
भरली काय?
पाकळी
डेंजर आहे पाकाडी.
तेच केली नदी.
देव दोघं जण आहे बघ.
हा हा
करते करी तर दोघं जण आहे बघ. हे करते करी तर दोघं जण बॉम्ब बघ कसं.
ए
बिर्याणी माहिती का?
कोण आहे रे? हम्म?
बिर्याणी
पकडा पकडा. तर आता आपण वरती आलो. ही पाकाडी थोडं डेंजर आहे मंडळी, बुलबुल होते. अजून पाऊस जास्त नाही पडलाय म्हणून एवढी काय नाही, फक्त भिजले. जास्त जेव्हा पाऊस पडतो तेव्हा इकडे चालण्याची कॅपॅसिटी, चालण्याची काय बोलतो त्याला, परिस्थिती नसते तेवढी.
ते बघाल इकडे बघा फणस वगैरे लागलेत बघा. ह्यावर्षी फणस खूप लागलेत, आंबे कमी आहेत, काजू पण खूप होत्या पण लेट लागलेल्या. तर मंडळी आता मी वरती आलो आहे. तर वरती इकडे विवेक राहतो. विवेक कोण तर मी तुम्हाला ओळख करून देईन, तुम्ही रील्समध्ये बघितलं असेल, बऱ्याच वेळा असतो सोबत. आता त्याच्याकडे जातो, बघूयाच काय कंटेंट वगैरे आपण शूट करू शकतो, काय काय कंटेंट आहे, काय काय रील्स बनवायला आपल्याकडे विषय आहे काय. सो त्याच्याकडे जाऊया. तो पण असतो रत्नागिरीला, पण तो आता इकडे आला आहे, पेपर वगैरे संपले त्याचे, एक्झाम संपले तर. सो जाऊया तिकडे. मग इथे तुम्ही बघाल ना, हा रस्ता खूप खतरनाक झाला पाऊस पडला तर. तर जाऊया इकडे बघाल तर हे बघा, इकडनं समोरची सगळी घरं दिसतात. पेरणीचं कामं चालू आहे हे बघा. ओ बाबा
पेरणी का पेरणी पेरे बाबा पेर
विवेक आहे ना हो घरी? विवेक आहे काय घरी? कुठ गेला कुठं? तर आता मी आलोय फायनली. विवेक, कोंबडी डेंजर आहे.
वाटच लावली.
विवेक विवेक आहे काय बघूया घरी. विवेक या इकडं, काय करतोस रे विवेक? आया कुठं आहेस मेला? हा बघा विवेक आलाय. कायच कंटेंट काय शूट करूया रील्स
काय करूया बरं?
आज, काय रील्स करूया आज. काम आहे, फ्री आहे मी आज.
घरीच आहे ना?
आहे संध्याकाळी आपला जर प्लॅन झाला तर चायनीजला जाऊया मग.
हम्म.
ॲक्टिवा चालवशील ना?
मी चालू होतो.
ॲक्टिवा हा पण चालवेल. तर मंडळी आता मी वरती आलोय. ह्या बिलातच असते ते वाटतं.
कुठं बसले?
ह्या ह्या इथं आ हे आहे.
आपल्या आले या इथे की?
हा बघ, ह्या ह्या ह्याच्यात ह्या ह्याच्यात बिळ आहे बघ, त्याच्यात गेली रे.
हम्म, हम्म. पैसे थोडं जाम झाला.
तू इथं घोरपड होती. हा इथं आलो, ह्याच्यात होती, पटकन इथं बिळ आहे खाली, त्याच्यात गेली.
हम्म.
असतं तर इकडं काय रात्री कोण पाय बी तुझ्या टाके साकटान करून नाही जोरात चावती ना रे,
हो. हम्म. चपटा मारतो ना तरी.
शेपटाच मारते पण जोरात मेला ती.
हम्म.
तर मंडळी आता हे बघा, हे बघा ग्राउंड आमचं. हा पाऊस पडल्यानंतर जे वातावरण असतं ते एकदम खतरनाक असतं. ते का ते हे बघा असं असतं इकडे पावसानंतर. गावाला पावसाची सुरुवात झालेली आहे म्हणजे रत्नागिरीमध्ये. सो आता आम्ही वरती देवळात चाललो आहे. देवळात जाणार आणि जरा रील्स वगैरे कशी बनवायची, कंटेंट ह्याचा विचार करणार. बघायला भेटेलच तुम्हाला इंस्टावर.
तोपर्यंत ही व्हिडिओ आता इकडेच थांबवतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या unad pravasi या यूट्यूब चॅनलला.